प्रगती आपण करू शकलेलो आहे. म्हणजे ह्या शाश्वत प्रोग्राममध्ये, ह्या अभियानात जे उद्दिष्ट संयुक्त राज्यांनी, म्हणजे फक्त भारतात नाही सगळ्या देशांनी मिळून जे उद्दिष्ट केले ठरवलेले आहेत, त्या उद्दिष्टांपैकी बरेच उद्दिष्ट हे आपल्या जिल्ह्यात आधीच पूर्ण झालेले आहेत. हा प्रगतीचा जिल्हा आहे, पूर्वीपासून अव्वल नंबर असलेला जिल्हा आहे. असे भरपूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आज आपला आरोग्य सेवा असेल, आज आपली शिक्षण सेवा असेल, ही राज्यात प्रत्येक वेळ नंबर काढते. आणि निश्चित जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचं कौतुक आपण केलंच पाहिजे, पण मुख्य कौतुक ह्या ठिकाणी केलं पाहिजे हे तुम्हाला सर्वांचं केलं पाहिजे. जे ग्रामपंचायत तुम्ही सदस्य आहेत, जे तुम्ही सरपंच आहेत, ज्या पद्धतीने तुम्ही गाव चालवता, ज्या पद्धतीनं विकास हा शेवटच्या घटकापर्यंत न्यायचा प्रयत्न करता, त्याचं कौतुक तुमचं केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळेच आज प्रत्येक स्तरावर सांगली जिल्ह्याचं नाव हे राज्यभरातच नव्हे तर देश पातळीवर सुद्धा उंचावलं गेलंय. आरोग्य सेवेच्या बाबतीत सुद्धा देशात सांगली जिल्ह्याचं नाव बऱ्याच वेळेला हे एक नंबरला येतं. मग तुमच्याकडनं आता आमची काय अपेक्षा असू शकते? तुमच्याकडनं अपेक्षा तीच असणार की तुम्ही ज्या वेळेला तुमचा हा गावगाडा चालवता, गावातल्या अडचणी समजून घेता, त्यासाठी केंद्रातनं राज्यातनं वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या निधी ह्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न असतो. राजकर्ते म्हणून शेवटी आज तुम्ही ग्रामपंचायत काम करताय, राजकर्ते म्हणून लोकांची काय अपेक्षा आपल्याकडनं असते? निश्चित त्यांना पाहिजे काहीतरी निधी मिळावा, काहीतरी काम व्हावं. पण एवढ्या मोठ्या योजना केंद्राच्या पातळीवरनं, राज्याच्या पातळीवरनं आपल्या इथं राबवल्या जातात. आता तुम्ही मध्येच आपण स्वामित्व योजना आली, प्रत्येकाची मोजणी सुरू झाल्या, ज्या ग्रामपंचायत सरपंचांना अडचणी होती त्यात मार्ग काढायचा प्रयत्न झाला. असं केंद्रातनं राज्यातनं योजना येतात. ह्या योजना फक्त आपण जर सामान्य माणसांपर्यंत चांगल्यापैकी पोहोचवल्या तरी सुद्धा समाधानी तुमचे मतदार तुमच्यावर राहतील. निश्चित म्हणतील की सरपंच काहीतरी चांगलं घडवू शकली किंवा शकल्या. आणि त्यासाठी ह्या सगळ्या योजनांची आधी माहिती ही तुम्हाला झाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही ती लोकांपर्यंत पोहोचू शकाल. आता आपल्या बऱ्याच गावात लोकसभेनंतर लोकसभेच्या निवडणुकीत येऊन तुमची भेट, ग्रामपंचायतीत भेट द्यायचा योग मला आला, त्यामुळे तुमच्या काही अडचणी ह्या समजून मी घेतलेल्याच आहेत. मग आता तुमच्या अजूनही काही अडचणी असतील तर निश्चित तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवाव्या, जेणेकरून मला अधिकाऱ्यांशी आणि राजकीय पुढाऱ्यांशी मला ते चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन त्याचा मार्ग काढता येईल. सीओ साहेब, आपण आता नवीनच नियुक्त झालाय, तर ग्रामपंचायतीत आपण फिरत असताना काही ग्रामपंचायतीत लोकांच्या निधी बाबतीत सुद्धा तक्रारी आहेत, त्या सुद्धा लोक तुम्हाला सांगतील. आज जन सुविधा, नागरिक सुविधा हा जो निधी या ग्रामपंचायतीला मिळतो तो सरसकट न मिळता फक्त काही गावांना दिला जातो आणि त्यामुळे बरेच गावं कदाचित त्यांचे आमदार किंवा खासदार आम्ही त्यांना देत नसलो, त्यामुळे तो निधी त्यांना मिळू शकत नाही. जो 16व्या वित्त आयोगाचा निधी आहे, 15व्या वित्त आयोगाचा निधी आहे, हा 15 वित्त आयोगाचा निधी आपल्याकडे जिल्हा परिषद नसल्यामुळे तो निधी आपल्याला प्राप्त झाला नाही आणि त्यामुळे तो निधी न आल्यामुळे खरं म्हणजे जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. ह्याचं ग्रामपंचायतीचा काय दोष? ग्रामपंचायतीला त्याचा अन्याय का व्हावा? जिल्हा परिषद अस्तित्वात नाही किंवा जिल्हा परिषद निवडणूक राज्य शासन घेऊ शकलं नाही म्हणून 16 वित्त आयोगाचा निधी हा ग्रामपंचायतीला न मिळणं हा ग्रामपंचायतीचा अन्याय आहे. असो, ह्याच्याबद्दल सुद्धा 16 वित्त आयोगाच्या चेअरमनशी मी वैयक्तिक चर्चा केली, अर्थमंत्र्यांशी चर्चा केली. काही अडचणी त्यांना आहेत, त्यांना हे सांगितलं की तुम्ही जरी आता तो तात्पुरता थांबवला असला तर जेव्हा इथं ह्या ठिकाणी जिल्हा परिषद नवीन अस्तित्वात येईल, बॉडी अस्तित्वात येईल, तर ह्या 2-4 वर्षाचा जो निधी आम्हाला मिळाला नाही, तुम्हालाही तुमचा निधी मिळाला नाही, ग्रामपंचायतीचा निधी थोडाफार येतो पण तुमचा निधी मिळाला तो निधी आम्हाला त्याला ग्रामपंचायतीला येत नाही. आणि त्यामुळे ज्या वेळेला परत सुरू होईल ह्या मधल्या 2-3 वर्षाचा सुद्धा निधी एकत्रित करून आपल्याला उपलब्ध करून द्यावा ही मागणी आपण त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून हा निधी कमी येत असल्यामुळे ग्रामपंचायतींना लोकांची कामं करण्यासाठी आधीच निधी कमी पडतो. आम्ही खासदार म्हणून लोकसभेला वर्षातनं फक्त 5 कोटीचा निधी मिळतो आणि जवळ 500-550 मतदार गावांचा मतदारसंघ आहे, प्रत्येक गावाला निधी द्यायचा म्हणजे 1 लाखाच्या वर आम्ही गावाला निधी देऊ शकतो. आणि ही परिस्थिती असताना जनसुविधा, नागरी सुविधा ही निधी जो त्यांना उपलब्ध होतो तो जर तुम्ही सरसकट गावांना लोकसभेप्रमाणे वाटला, एकाच गावाला कुठे कुठे 40 लाख 60 लाख निधी दिला जातो आणि एखाद्या गावाला 1 रुपयेही मिळत नाही, हा निश्चित ग्रामपंचायतीचा अन्याय. तुम्ही आता नवीन आलेला आहात, जर तुम्ही ठाम राहिला, आज शेवटी जिल्हा परिषदेचे तुम्ही सीईओ पण आहे, जिल्हा परिषदेचे तुम्ही अध्यक्ष देखील आहे आणि जिल्हा परिषदेच्या कार्यकारी समिती सुद्धा तुम्हीच अध्यक्ष आहे. तर वन मॅन शो तुम्ही चालवायचा आहे. आम्ही राजकीय लोकांचं कामच असते तुमच्यावर दबाव आणायचा, आम्ही दबाव आणत राहू, तर तुम्ही ठाम जर राहिला तर ह्या ग्रामपंचायतीला अन्याय होणार नाही. आता सुद्धा ग्रामपंचायतीत फिरत असताना ह्या सरपंचाची एक मागणी आहे. सरपंच काय म्हणतात की जो निधी आम्हाला वर केला गेला पाहिजे तो आम्हाला निधी तुम्ही टप्प्याटप्प्यात वर करता. तो पूर्वी आम्हाला एक रकमी यायचा, एक रकमी आल्यावर त्या निधीचा व्याजावर आम्ही आणि काहीतरी विकास कामं करायचो. आता तो निधी वर तात्पुरता येत नाही, तुम्ही थोडं थोडं करून वर करता, तो जिल्हा परिषदकडे राहतो, त्याच्या व्याजातनं तुम्हाला पैसे मिळतात आणि त्यातनं तुम्ही काही कामं करता. पण ते जर आम्हाला उपलब्ध झाले असते, म्हणजे सरपंचाला उपलब्ध झाले असते, तर थोडी अतिरिक्त कामं त्या ठिकाणी करता आली असती. काही कामं ह्या ठिकाणी होत असताना गाव लेवलला कार्यकर्ते सांभाळायचे असतात, कामं आपण काही कॉन्ट्रॅक्टरकडे थोडे जादा करून घेत असतो, तर त्यामुळे निविदा सुद्धा ग्रामपंचायत पातळीवर व्हावी ही अपेक्षा असते. आता मागच्या वर्षीपासून तक्रार आहे की ह्या निविदा सुद्धा तुम्ही आता जिल्हा परिषद पातळीवरच काढता आणि त्यामुळे सामान्य ग्रामपंचायत पातळीवर ह्या निविदा आपल्याला काढू देत नाही. आणि तुम्हीच निविदा काढता, बिल तुम्ही काढायचं जिल्हा परिषद इथपर्यंत ठीक आहे, पण निविदा सुद्धा आता ग्रामपंचायत लेवलला येत नाही. ही तक्रारी ग्रामपंचायतीची आहे. आता तुमच्या समोर आहे म्हणून तुमचे मुद्दे मी मांडत आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मुद्दे मी निश्चित मांडेल. पण आजचा कार्यक्रम हा त्याच्याबद्दल नाही आहे. आजचा कार्यक्रम आपल्याला अधिकाराने जे कामं करायची आहेत, जी आपली जबाबदारी आपल्यावर आहे सरपंच म्हणून, सदस्य म्हणून, ती आपण चांगल्या पद्धतीने कशी राबवायची, ह्या केंद्राच्या राज्याच्या योजना सामान्य माणसांपर्यंत कसं पोहोचवायचे. एक आदर्श गाव, आज दादांनी सांगितलं लहान लहान योजना आपण त्यांनी जे सांगितलं पिंक रिक्षा म्हणजे गुलाबी रंगाची रिक्षा प्रत्येक महिलेला देता येते, ते त्यांना माहीतच नाही. त्यात आपण कुठे कमी पडतो. ह्या योजना लोकांपर्यंत न्यायच्या आहेत. महिलांसाठी अजून खूप मोठ्या योजना केंद्रात राज्यात येतात, आपण त्या कदाचित न शिकल्यामुळे लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही. त्या सगळ्या माहिती योजनांबद्दल आज चांगल्या पद्धतीने माहिती घ्या, स्पर्धा करा. आपले शेजारी बसलेली सरपंच ताई तुमची बहीणच आहे, ह्या ठिकाणी बसलेले आपले भाऊच आहेत, आपले पाहुणेच आहेत. ह्या सगळ्यांची जरी घरचे संबंध असले तरी स्पर्धा करायची आहे. तुझ्यापेक्षा मी नंबर काढणार, ही स्पर्धा झाली पाहिजे. या ग्रामपंचायतींसाठी काय महिलांसाठी आमच्या फंडातनं CSRचा फंड असेल, वेगवेगळे निधी तुमच्याकडे आणायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आम्ही एक मी सक्षम म्हणून संस्था चालवतो, त्या मी सक्षम संस्थेच्या माध्यमातून जवळजवळ 35 लाखाचं एक इमारत आम्ही मी सक्षमा केंद्र म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतीला येणाऱ्या 5 वर्षात द्यायचा प्रयत्न करणार आहे. त्या प्रत्येक ग्रामपंचायतीत मी सक्षमा केंद्र बांधून त्या ठिकाणी 50 मशिनी ह्या ठिकाणी शिलाई काम करण्यासाठी, इतर काम करण्यासाठी त्या प्रत्येक ग्रामपंचायतीला मी देणार आहे. त्यातनं महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होणार आहे. असे वेगवेगळ्या योजना, कार्यक्रम हे तुमच्या गाव पातळीवर आम्ही आणायचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही जो आधी येईल, जो मागे लागेल, जो सीओ साहेबांकडे येईल, जो शशिकांत शिंदे साहेबांकडे येईल, त्यांच्या मागे लागेल, त्याला तो निधी मिळणार आहे. आज सोलरची योजना मला माहित नाही, तुमच्या सगळ्यांना माहिती आहे, पण 6 गावांनाच माहिती आहे. जे गाव 100% सोलर करणार आहे नोव्हेंबर अखेर, जी लहान गाव आहेत त्यांनी तर पहिला त्यात प्रयत्न केला पाहिजे. 100% जर तुम्ही सोलर केलं त्याला सबसिडी देखील आहे. तर जी 1 नंबरला गाव जिल्ह्यातील त्या गावाला 1 कोटी रुपयाचं बक्षीस आहे, 1 कोटीचं. ते आपल्याला कदाचित माहित सुद्धा नाही. आणि त्यामुळे ही जागरूकता ह्या ठिकाणी करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. त्यातल्या काय अडचणी आहेत आणि काय काय त्यात करावं लागते ही सगळी माहिती ह्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तुम्ही सगळे ह्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, तुमची थोडी आम्ही क्षमा मागतो. आम्ही थोडा उशीर आलो आणि मंत्री महोदय अजून पोहोचायचे आहेत, पण ते निघालेले आहेत. थोडं आपल्याला जरी वेळ झाला तरी आपण सगळ्यांनी त्यांची वाट पाहावी. सकाळी नाश्ता झाला ना, व्यवस्था केली का नाही? नाश्ता झाला ना? नसेल तर पाणी वगैरे वाहतूक देऊ. थोडं जेवणाला जर वेळ झाला.